होतं. थेट जाऊयात दिल्लीमध्ये. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रामराजे, कल हाती यायला सुरुवात झालेली आहे, काय सध्या दिल्लीतलं वातावरण?
बिलकुल, मी आता आम आदमी पक्षाच्या कार्यालयामध्ये आहे आणि आपण इथं पाहतोय की बघा ही तयारी कशी करण्यात आलेली आहे. जणू आम आदमी पक्षाला आत्मविश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे, त्या दृष्टीने ही तयारी आपण पाहतोय.
हम्म
मोठं इथे स्टेज बांधण्यात आलेलं आहे, खुर्च्या लावण्यात येत आहेत, म्युझिक सिस्टीम लावण्यात येत आहे, तयारी जी आहे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत, साऊंड लावण्यात आलेले आहे. तयारी तर मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. कार्यकर्ते आता हळूहळू येण्यासाठी सुरू झालेले आहे. कुठेतरी एक प्रकारचा आत्मविश्वास आहे तो दाखवण्याचा प्रयत्न आम आदमी पक्षातर्फे करण्यात आलेला आहे. परंतु प्रज्ञा, आता तू जे म्हणलीस की संदीप दीक्षित पिछाडीवर आहेत, तर हे निवडणुकीच्या अगोदर इंडिया अलायन्स मधली जी फूट होती त्याचा तर हा परिणाम नाही ना, हे पाहावं लागणार आहे.
हम्म
कारण आम आदमी पार्टी आणि काँग्रेस जर सोबत लढला असतं तर कदाचित चित्र वेगळं असतं का?
हम्म
कारण ही निवडणूक काँग्रेस आणि आम आदमी पक्ष दोघांसाठी जड चाललेला आहे.
हम्म
काँग्रेसला आम आदमी पक्षाची साथ जी आहे टाळी द्यायची नव्हती, कारण आम आदमी पक्षाचे अनेक नेते जे आहेत किंवा मंत्री आहेत ते जेलमध्ये गेले होते, भ्रष्टाचाराचा कुठेतरी ठपका बसला होता आणि त्यामुळे जर सोबत गेलो तर अँटी इन्कम्बन्सी जी आहे मागील काही वर्षाची ती सोबत येईल अशी अशी काँग्रेसला भीती होती आणि त्यामुळेच आम आदमी पक्षासोबत घरोबा करण्यासाठी नकार दिला. परंतु नकार दिल्यामुळं दोन्ही ताकद जी आहे, दोघांचीही वेगवेगळी क्षमता आहे आणि दोघांचाही मतदार जो आहे तो यामध्ये डिवाइड झालेला आहे आणि याचा फायदा कुठेतरी भाजपला मिळतोय का असा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे.
हम्म
त्यामुळे आम आदमी पक्ष आणि काँग्रेस वोट शेअर जे आहे ते कोण जास्त घेतं त्यावर सुद्धा मोठी लढाई आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मागील निवडणुकी निवडणुकीमध्येच वोट शेअर जास्त मिळाला होता, म्हणून आम आदमी पक्ष ला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा दिला होता, कारण इतर राज्यामध्ये सुद्धा सरकार आहे आम आदमी पक्षाचं. परंतु त्यानंतर जिथं दिल्ली म्हणजेच की एकीकडे भाजप आहे, पंतप्रधान आहे आणि नाकाखाली दिल्ली गेल्या दोन हजार तेरा पासून हातात येत नव्हती भाजपच्या आणि सत्तावीस वर्षापासून सत्ता मिळाली नव्हती. तर ही घेण्यासाठी भाजपनं संपूर्ण रणनीती आखलेली आहे आणि या रणनीतीचा एक भाग जे की नवी दिल्ली आपल्याला आपल्याला पाहायला मिळते, तिथं प्रवेश वर्मांना पुढे करण्यात आलं आणि त्याचबरोबर काँग्रेसने संदीप दीक्षित यांना पुढे केलेलं आहे अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये.
हम्म
आपली एनडीटीव्हीची टीम जी आहे ती सरोजिनी मार्केटमध्ये गेली होती. आपल्याला माहिती आहे की देशातील सर्वात मोठं मार्केट आहे की जिथं दिल्लीमध्ये कोणी आला तर अगोदर सरोजिनी मार्केटमध्ये जातात.
हम्म हो.
आपण जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा तिथल्या लोकांचे रिएक्शन जाणून घेतल्या होत्या, तर बऱ्यापैकी लोकांचे रिएक्शन जे होत्या त्या आम आदमी पक्षाच्या विरोधामध्ये होत्या. या विरोधामध्ये का आलेले आहेत? कारण भ्रष्टाचाराची जी प्रतिमा होती, शीशमहलची जी प्रतिमा होती, त्याचबरोबर गढूळ पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये येत होतं आणि अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळं एक प्रकारे सरकार मध्यंतरी अस्थिरता बऱ्या प्रमाणावर निर्माण झाली होती आणि त्यामुळे नेमका विश्वास ठेवायचा कोणाचा?
हम्म हम्म
जेव्हा मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो तेव्हा मतदार आपल्यापासून लांब जातो, हे आम आदमी पक्षाला कळायला थोडासा उशीर लागला. आणि संभ्रम का निर्माण झाला तर मद्यनीती असेल, किंवा जेल वेगवेगळे भ्रष्टाचार प्रकरण असेल आणि जेलमध्ये जाणं असेल, त्यामुळे पण तरी सुद्धा झोपडपट्टीतला जो मतदार आहे काही प्रमाणामध्ये त्यांचा अजून सुद्धा केजरीवालवर विश्वास असल्याचं दिसून येते. आता ते कितपत विश्वास आहे आता हळूहळू जे आकडे येतील त्यामध्ये दिसून येईल. परंतु प्रतिष्ठेची लढाई ही केजरीवालांसाठी सुद्धा आणि दुसरीकडे विसरता येणार नाही राहुल गांधी यांच्यासाठी सुद्धा, कारण अनेक पराभव बघितलेले आहेत. दिल्लीच्या निवडणुकीमध्ये थोडासा परफॉर्मन्स बेटर, अन्यथा आपण जर इकडला विचार केला उत्तरेतला तर.